थोरात माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेबांचं आगमन होत आहे व्यासपीठावर आता माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब येत आहेत जोरदार टाळ्यांच्या गजरात टळ्यांच्या स्वागत करा जे झेंडे मध्ये आहेत ते झेंडे जरा खाली करा मागच्या लोकांना दिसत नाही मान हो किती बोललो मी माननीय राजसाहेब आगे माननीय उद्धव साहेब आगे बढव मानेजा बाळासाहेब थोरात आगे बढव थो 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 बाळासाहेब थोरात साहेब बाळासाहेब थोरात आपण संबोधित करा माननीय राजसाहेब माननीय राजसाहेब ठाकरे आपलं हार्दिक स्वागत शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचंही हार्दिक स्वागत राजसाहेब आपण या राजसाहेब एकदा हातकार जयंत सुप्रिया सुप्रिया सुळे जयंत सुप्रिया ताई सुळे जयंत जयंत पाटील पाटील रेड्डी आणि स्टेज वरची गर्दी कमी करा सुप्रिया ताई सुप्रिया ताई एक चौकस तुम्ही बस एक बस हे रेड्डी बस झाली